तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Akola तालुक्यातील आपोती खुर्द येथील कर्मयोगी बाबासाहेब आपोतीकर विद्यालयात दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमिलन सोहळा संपन्न झाला. विद्यालयातील एकोणीसशे शहाण्णव ते एकोणीसशे सत्त्याण्णव दहावीचे विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी पुन्हा एकदा ज्ञान मंदिरात एकत्र येऊन स्नेहमिलन सोहळा साजरा करण्याचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शांतारामजी बुटे, प्राचार्य तथा वारकरी साहित्याचे अभ्यासक हे या कार्यक्रमाचे अतिथी म्हणून करुणाताई बुटे, संस्थेचे सर्व संचालक मंडळी तसेच आजी माजी शिक्षक व आजी माजी विद्यार्थी विद्यार्थिनी वर्ग यांच्या उपस्थितीत सर्वप्रथम कर्मयोगी बाबासाहेब आपोतीकर यांच्या प्रतिमेचे पूजन व हार अर्पण करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांचे स्वागत व सत्कार करण्यात आला. या स्नेहसंमेलनाचे वेळी माजी विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी या विद्यालयांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे भेट दिले. तसेच आपा तापा येथील प्रतिष्ठित नागरिक तथा पत्रकार हरिदासजी बोपटे यांनी या विद्यालयाला पिण्याचे पाण्याचे पाण्याच्या टाक्या भेट दिल्या. दिनेश पाटणे यांनी शाळेतील विद्यार्थ्यांकरिता दोनशे पन्नास कंपास पेटीचे वितरण केले. स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाकरिता माजी विद्यार्थी हे नागपूर, मुंबई, अकोला, अमरावती आणि इतर आले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्याम अंकुरकार तर आभार प्रदर्शन विनायक जुंबडे यांनी मानले. M C N news मराठीकरिता रामरतन घावट, अकोला.